मला विचारा तिच्या आई.
मंडळी, मी Kokani_vloger स्वागत करतोय माझ्या एकदा संध्याकाळच्या मस्तपैकी वातावरणामध्ये. तर मंडळी, सगळेजण कसे आहात? तर आता तुमका माझ्या व्हिडिओमधनं समजा असं की आमच्याकडे लग्नाची घाय चालू असा. तर अमुकाच आमच्या पाठीमागीत लग्न असा, म्हणजे आमच्या घरातलं लग्न असल्यासारखंच असा. तर आता आज घाणे भरूचो म्हणजे त्या तांदूळ भरडूचो कार्यक्रम असा. तर कोकणात असे वेगवेगळे कार्यक्रम असतात. तर आज तो तांदूळ भरडूचो कार्यक्रम असा. तर कसा काय काय होतला, काय काय पद्धती होती, तुमका सगळा बघूक भेटतला. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको. तर मंडळी, होकडे येईपर्यंत कार्यक्रम सुरू झालो. तर पहिल्यांदा आपल्या आंब्याची पानं असतात ती ठेवलेली असतात आणि त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे लावलं जातं आणि त्याच्यानंतर मग तांदूळ भरडीच्या कार्यक्रमाक हळूहळू सुरुवात होतली. तर बायका वगैरे तर जमलेच असत. तर जमल्यानंतर ओवये तर होय. तर तांदूळ भरणीचा काम हा. तर पहिल्यांदाच आता नवऱ्याचो हात लावचो लागता. अशी काय काय वेगवेगळे कोकणात पद्धत असत. तर ह्या तुम्ही जाता भरणीचा बघलास ना तर कसा भारी वाटतं की नाही. ही आता अशी काही बघूक भेटत नाही. तर अशा प्रकारे सुरुवात झालेली असा आपला कार्यक्रमाक. तर हळूहळू आपल्या ओवयांच्या सुद्धा कार्यक्रमाक चालू होतला. तर तुम्ही हळूहळू आपले ओवये ऐकतला. तर चला मग ऐकाय ओवयो.
दारी मंडप मोत्याचा, दारी मंडप मोत्याचा, अमित नवरदेवा, अमित नवरदेवा, एवढा उशीर का केला, एवढा उशीर का केला?
हे काय झाले? झाला नाही तर.
नाही, चांगले आहे काय या.
तांदूळ चांगला.
तर आपलं बघा.
गेलो तो मी दादा एक मान्या होशी, दादा एक मान्या होशी.
बाय माझी नाही बाय. या तोंडावर
मला विचारा तिच्या आईला, पोरगी जर काय आम्हाला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला. बागेरबी उभी मंडपात, बागेरबी उभी मंडपात, मी दुरून तापात, मी दुरून तापात. करणार पत्नी मी तिला शोभे फुल तुम्हाला, करणार पत्नी मी तिला शोभे फुल तुम्हाला. विचारा तिच्या बाबांना, मुलगी जर काय आम्हाला, मुलगा तिच्या बाबांना, मुलगी जर काय आम्हाला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला. बागेरबी उभी मंडपात, बागेरबी उभी मंडपात. सुना तुम्हाला. विचारा तिच्या दादाला, मुलगी जर काय आम्हाला, विचारा तिच्या दादाला, पोरगी जर काय आम्हाला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला, मुलगा आहे का मला? राणा घुंगरटला.
वरव ठेवतो, वरव.
बासरीच्या आवाजाने भाग्यश्री झाली ग बासरी. बासरीच्या आवाजाने भाग्यश्री झाली ग बावरी. नको रडू माझे आई, जाते मी सासर घरी. नको रडू माझे आई, जाते मी सासर घरी. यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. बासरीच्या आवाजाने भाग्यश्री झाली ग बावरी. बासरीच्या आवाजाने भाग्यश्री झाली ग बावरी. नको रडू माझे बाबा, जाते मी सासर घरी. नको रडू माझे बाबा, जाते मी सासर घरी. सोडले माहेर सोडले, सासू सासरे सोडले, पतिदेव तुमच्यासाठी माहेर सोडले.
तर फायनली मंडळी आपला आता एक कार्यक्रम झालेला असा, तांदूळ भरडणीचं काम झालेलं असा. आता नंतर तांदूळ साफ वगैरे करतले सगळे बायका. तर बघू शकता कसे वाटतं ते कोकणातले बायका. असा भोग काय आता सहसा गावत नाही, कारण की ही रूढी परंपरा आता मुंबईच्या ठिकाणी काहीतरी दूर जाताना दिसतात, पण गावात या सगळा होता. तर कसा वाटतं कमेंट करून सांगा नक्की. भविष्यातच कशा वगैरे आता नंतर ना तांदूळ भरडणीचे सुद्धा म्हणजे तांदूळ साफ वगैरे करतात ना त्याची सुद्धा ओवी ऐकाक भेटतले. तर ओवी ही आपली मेन परंपरा. तर कशी
वाळीने गोडे सात पाच पराती, वाळीने गोडे तरी बाई यजमानी, सईना पुढे तरी बाई यजमानी, होईना पुढे सात पाच पराती, वाळीन भाजी सात पाच पराती, वाळीनी भाजी तरी काय यजमानी, होईना राजी तरी काय यजमानी, होईना राजी. सात पाच पराती, वाळीनी डाळ सात पाच पराती, वाळीनी डाळ तरी काय यजमानी, वाळीनी डाळ तरी काय यजमानी, वाळीनी डाळ भरीले मीठ सात पाच पराती, भरीले मीठ बोले नीट.
जमा भाग्यश्री नवरीच्या अंगठीसाठी, भाग्यश्री नवरीच्या अंगठीसाठी. वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा, तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या, नोटा पडल्या शंभराच्या, नोटा पडल्या शंभराच्या. अमित नवऱ्याने केल्या जमा, अमित नवऱ्याने केल्या जमा. भाग्यश्री नवरीच्या मंगळसूत्रासाठी, भाग्यश्री नवरीच्या मंगळसूत्रासाठी. वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा, तारा तुटल्या विमानाच्या, तारा तुटल्या विमानाच्या, नोटा पडल्या शंभराच्या, नोटा पडल्या शंभराच्या. अमित नवऱ्याने केल्या जमा, अमित नवऱ्याने केल्या जमा. भाग्यश्री नवरीच्या बांगडीसाठी, भाग्यश्री नवरीच्या बांगडीसाठी. वारा सुटला दक्षिणेचा, वारा सुटला दक्षिणेचा, तारा तुटल्या विमानाच्या, तारा विमानाच्या, नोटा पडल्या शंभराच्या, नोटी पडल्या शंभराच्या. अमित नवऱ्याने केल्या जमा, अमित नवऱ्याने केल्या जमा. भाग्यश्री नवरीच्या जोडवीसाठी, भाग्यश्री नवरीच्या.
मंडळी, ह्यो पूर्ण आमचो ह्यो तांदूळ पाक भरडणीचो व्हिडिओ आवडला असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.